शुभेच्छा असतील चांगली गोष्ट आहे चांगली गोष्ट कोणाच्या कुटुंब अगर एकत्र येत असेल तर, तर ये कोणाला वाईट वाटणार चांगलीच गोष्ट आहे ना कोणाचं कुटुंब मुंबई महानगरपालिकेच्या महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीस ला एकाला वीस आमदार दिले दुसऱ्याला शून्य दिलेले आहे भरपूर ताकद आम्ही एवढा घाबरलो आहे की आम्हाला झोप लागत नाही एवढी भीती वाटते आम्हाला भारतीय जनता पक्ष आमच्या ना घाम आलाय आलाय की आता आमचं कसं होणार तेवढी मोठी ताकद आहे एकाकडे वीस आमदार आहेत दुसऱ्याकडे शून्य आहे बाप रे आणि आमच्याकडे एकशे बत्तीस आहे तो कशी तुलना होणार आमची या दोघांवरून आम्हाला दोघांना फार चिंता वाटते आता हो मराठी माणसाच्या हितासाठी दोघं आम्ही काय पाकिस्तान वरून आहे का आम्ही काय पाकिस्तान वरून आहे का काय हो आम्ही सगळे पाकिस्तानचे आहेत का संपलेला आहे बाळासाहेब ठाकरे आणि हिंदुत्व हे आठून नात आहे ज्यांनी ज्यांनी आज हिंदुत्व सोडलं त्यांना हे असेच रसातळाला गेलेले आहे म्हणून ठाकरे ब्रँड हे हिंदुत्व सोडल्यामुळे आहे एक लक्षात घ्या आव्हाड म्हणाले की नितेश राणे हे नामाचा अवतार घेतील विष्णूचा सुद्धा अवतार घेतील बघ असा आहे ना हिंदू धर्माच्या मध्ये आम्ही फार लहान आणि आम्ही त्यांचे अनुयायी होत आणि म्हणून मी कुठल्या तरी हिंदू धर्माच्या ह्या देवी देवतांना मानणाऱ्यापैकी पैकी मी आहे अवतार कोणाचं घ्यावं एवढा तर मी मोठा नाही पण किमान हिंदू धर्माच्या देवी देवतांची तरी तरी माझं नाव जोडलं ना मोहम्मद अली अलीजीना औरंग्या और तो माझं नाव जोडलं नाही ना ह्याचं माझं समाधान आहे मी ज्या धर्माचा आहे त्या धर्माच्या देवी देवतांबरोबर अगर माझं नाव कोण घेत असेल ना तर मला अभिमान आहे त्या गोष्टीचा पण हिंदू धर्मात राहून औरंग्याची चाकरी करायची हा मोहम्मद अली जिनाची चाटायची एवढं तर माझ्याकडून होणार नाही हे आमच्या जितुद्दीनच होतं राहुल गांधींनी आज एक लेख लिहून